संपर्क अठ्यान्न नव्वद एकतीस पन्नास पन्नास हा पाण्याचा संघर्ष हा बऱ्याच दिवसापासून आहे त्याच्यात मी सुरळीतपणा आणण्याचा प्रयत्न केला की लाभ क्षेत्रापर्यंत आभाळवाडी मग आभाळवाडीपर्यंत पाणी गेलंच पाहिजे त्याच्यात परत वरती काय होतं का कुतुळकरांचं तिकडं मोगरस पांगरी हे गाव आहेत सगळं पाणी सोडून दिलं तर त्यांची पिण्याच्या पाण्याची समस्या तयार होती तर त्यांना पाणी ठेवून आपण रोटेशन सोडलं बरं उपोषण करताना काय केलं पाणी बंद झाल्यानंतर रोटेशन उपोषण केलं आणि आता पाणी सोडणं शक्य नाही आता जर पाणी सोडलं तर बोरबनच्या खाली पाणी येणार त्या किरण तुम्हाला त्याबद्दल असं बोललंय की डोंगरेंनी जे उपोषण केलं ते उपोषण करताना अगोदर उपोषण करायला पाहिजे होतं मग पाणी सोडता आलं असतं पाणी सोडल्यानंतर उपोषण करण्यात काय अर्थ नाही कारण पाणी शिल्लक नाही तुमचं मत काय बाईट मी ऐकली आणि वाईट ऐकल्यानंतर मी सदर रामटे साहेबांना हे सांगतो की आपल्यासारख्या मोठ्या माणसाने खोटं बोलू नये सदर खरीदरा या ठिकाणी आपण स्वमनपाचं उद्घाटन करण्यासाठी आले होते त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला भेटलो होतो तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं मी जर तुम्हाला पाणी नाही दिलं तर मी, मी, मी हरिश्चंद्रगडाचा पायथ्याचा राजा नाही असं तुम्ही म्हटल्यामुळं आम्ही शांत बसलो नाही तर आम्ही खरोखर त्याची मागणी अगोदर करणार होतो आणि ज्या दिवशी आपण खैरदऱ्यातलं सामानपत्र उद्घाटन केलं त्याविषयी आपण शब्द दिला होता त्या ठिकाणी कमीत कमी चार पाचशे लोकं होते आणि एवढ्या लोकांच्या सामने आपण शब्द दिला होता की मी तुम्हाला पाणी देईन आणि म्हणून आम्ही थांबलो आणि आमची तुम्ही फसवणूक केली इथून मागे साहेबांनी फसवणूक केली रामटू साहेब तुम्ही आता फसवणूक करताय मी एव एवढंच तुम्हाला विनंती करतो का ठीक आहे तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊ नका आपण फसवणूक करू नका आणि खऱ्या अर्थाने काय होतं तुम्ही म्हणता आज धरणात पाणी नाही परंतु जर आपल्याकडे दहा माणसं दहा लोकांचा स्वयंपाक असेल आणि पाच लोक जर वाढली तर आपण त्यांना उपस्थित ठेवत नाही मग त्याच्यातून थोडं थोडं करून आमची तीच मागणी आहे ठीक आहे आम्ही त्यावेळेस तुमच्याकडे मागणी केली नाही पण तुम्ही एक गरिबांचे नेते आहेत आणि मग तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आम्हाला फक्त पिण्यापुरतं बरं धरणात काय असेल थोडंफार आणि जर रिकमेंड आताचे किटीचे रिकमेंड हा डाकले झाले जर बाजूला काढून ठेवले तर धरणाचं पाणी शंभर टक्के आम्हाला पिण्यापुरतं भेटेल तेव्हा फक्त माणसाची देण्याची इच्छा पाहिजे आपली देण्याची इच्छा नाही म्हणून आपण वेगवेगळी कारणं सांगतोय मी सांगतो साहेब की ह्या चुकीच्या गोष्टी करू नका पठारबाग की म्हणजे हेमत आमचं नाही तर पठारबागाच्या जनतेचं हेमत आहे की बा हे उपोषण आठ दिवस बिना अन्नपाण्याचं पाण्याचं चा चाललं परंतु अण्णा दिवशी काय घडलं किंवा काय आश्वासित केलं गेलं उपोषण करताना की उपोषण सोडलं गेलं मी गेले आठ दिवस बिना दि� अन्न पाण्याचं उपोषण केलं मी माझ्या विरोबा देवस्थान आणि गणपतीबाबू देवस्थान दोन्ही शपथ घेऊन सांगतो की मी शंभर टक्के बिना अनापणाचं उपोषण केले परंतु आमच्या तालुक्याचे लाडकी नेते आणि आमच्यावर ज्यांचं छायाछत्र आहे त्यांनी या ठिकाणून येऊन मला कलेक्टर साहेबांशी फोन लावून कलेक्टर साहेबांनी आश्वस्त केलं की मी पाणी सोडतो आणि मग आता कलेक्टर साहेब पाणी सोडतो म्हटल्यानंतर आणि शिवाय बाळासाहेब थोरात साहेब हे काही का महसूल मंत्री राहिलेत पाटबांधारे खात्याचे मंत्री राहिलेत आणि दुष्काळ दुष्काळात काय करावं हे त्यांना चांगलं माहिती आहे त्यानुसार त्यांनी कलेक्टरांशी बोलले आणि त्यांच्यावर पूर्णपणे स्पष्टी होऊन आणि कलेक्टरने दिलेल्या शब्दानुसार मी उपोषण सोडले जरी जनतेला कळलं नसून मी उपोषण काय सोडलं परंतु नगर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहे त्यांनी पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं नामदार साहेबांना दिलं म्हणून मी उपोषण सोडलेलं आहे मग आमरण उपोषण होऊन दोन दिवस आज तिसरा दिवस आहे म्हणून अजूनही पाणी सोडलेलं नाही किंवा त्याच्या हालचाली बघताना म्हणजे होताना दिसत नाही याबद्दल काय नाही आता दोन दिवस माझी तब्येत थोडी ढासळली होती म्हणून मी थोडा शांत आहे मी आणि आता थोडा तब्येत सुधारली आहे उद्यापासून मी त्याच्याकडे लक्ष देणार आहे आणि स्वतः उद्या सोमवारी कलेक्टर साहेबांना जाऊन विचारणार आहे की साहेब तुम्ही जे साहेबांना आश्वासन दिले त्याचं काय झालं आम्हाला